मित्र हो, आपण आपल्या आयुष्यात जे आपल्याला येतं, जमतं ते करत असतो. बऱ्याचदा आपल्याला जे येतं त्यापेक्षा आपल्याला ज्याच्यात आनंद वाटतो तेही करत असतो. पण आपल्यापैकी अनेक जण एका वेळेला अनेक गोष्टी करण्याचा आणि बहुआयामी किंवा बहुरंगी होण्याचा प्रयत्न करत असतात. पण यातल्या अनेकांच्या पदरी ही निराशा पडते. याचं कारण असं आहे, त्यांचा मुख्य जो काही गोल आहे किंवा त्यांचं जे मुख्य लक्ष आहे त्याच्यापासून ही मंडळी थोडीशी दुर्लक्षित होतात. आणि जेव्हा ती त्यांचं दुर्लक्ष होतं आपल्या मुख्य उद्देशाकडे, त्याच वेळेला त्यांचे विरोधकही त्यांना घेरून टाकतात. आता तुम्ही म्हणाल, हे तुम्ही काय सांगताय आम्हाला? तर मी जे तुम्हाला सांगतोय हेच महाराष्ट्रात घडू नये याच्यासाठीचा आपला प्रयत्न. म्हणजे काय, तर आज संध्याकाळी dharmveer 2 या चित्रपटाचा टीजर हा वरळीतल्या एका आलिशान सभागृहामध्ये लॉन्च केला जाणार आहे. आणि अख्खी बॉलिवूडची स्टार मंडळी, त्याच्यामधली खानावळी मंडळी म्हणजे सलमान खान वगैरे जी आपण म्हणतो ती सगळी मंडळी तिथे येणार आहेत. पण हा चित्रपट 2 वर्षापूर्वी आला होता. आनंद दिघेंच्या आयुष्यावर प्रकाश टाकणारा हा चित्रपट होता. आता 2 वर्षांनी त्याचा पार्ट 2 म्हणजे dharmveer 2 आपल्या भेटीला येतोय. आणि या चित्रपटाच्या संदर्भात एक महत्त्वाची गोष्ट मी आपल्याला सांगणार आहे, जी गोष्ट ऐकून कदाचित आपल्याही छातीत चर्र होईल, पण त्याचबरोबर जे मी सांगतोय ते घडलं तर महाराष्ट्र कदाचित एका जबरदस्त डॅशिंग आणि तुफानी नेत्याला मुकूही शकेल असं मला वाटतंय. तुम्हाला काय वाटतं हे तुम्ही मला कळवा. आधी आपण नेमकं काय घडणार आहे ते मी तुम्हाला सांगणार. नमस्कार मित्र हो, मी राजेश कोचरेकर आणि आपण पाहताय आपलं आवडतं न्यूज पोर्टल टाईम महाराष्ट्र. मित्र हो, आपल्या देशामध्ये 3 असे घटक आहेत किंवा 3 असे लोक आहेत की ज्यांच्याबद्दल सगळ्यांना प्रचंड क्रेज असते. त्यातला पहिला घटक आहे तो म्हणजे चित्रपट तारे तारका, दुसरा घटक आहे तो म्हणजे खेळाडू क्रिकेटपटू यांचा, आणि तिसरं राजकारणी. आता हे जे बघा, या जर उत्पन्नाच्या बाबतीत जर आपण म्हटलं तर या उत्पन्नाचे आकडेही असेच आहेत.
जर अभिनेत्यांच्या कमाईचे आकडे हे आपण वाचत असतो, बघत असतो, समजून घेत असतो. खेळाडूंच्या कमाईचे आकडे हेही आपले डोळे विस्फारून टाकतात. पण या राजकीय नेत्यांच्या कमाईचे जे आकडे असतात हे प्रत्यक्ष जे कागदावर असतात ते वेगळे असतात आणि त्याच्या शतपटीने, सहस्त्रपटीने ते वेगळे असतात. पण तरीही या राजकारण्यांना सतत बॉलिवूडचं प्रेम वाटत राहतं आणि बॉलिवूडवाल्यांना या राजकारण्यांचा आधार वाटतो, कारण त्यांना त्यांची कामं करून घ्यायची असतात, त्यांना लोकेशनसाठी परवानग्या हव्या असतात, त्यांना इतर जे काही पोलीस असेल, प्रशासन असेल, इथे पण आपली वट जमवायची असते, त्यामुळे राजकारणी हवे असतात. आजपर्यंत राजकारणी बॉलिवूडच्या नादालाही लागले आणि बॉलिवूडवाले राजकारणातही गेले. पण महाराष्ट्राचा जर आपण विचार, हा ट्रेंड कुठे आहे बघा मित्र, हा ट्रेंड सर्वाधिक आहे दक्षिणेकडे, की तिथले जे अभिनेते आहेत ते राजकारणी झाले. अगदी जयललितांचंही आपण उदाहरण घेऊ शकतो किंवा त्या आधी MGR वगैरे ही सगळी मंडळी जर आपण पाहिली तर ती चंदेरी पडद्यावर होती, त्यानंतर राजकारणात आली. आपल्याकडे जी मंडळी चंदेरी पडद्यावर आहे ती राजकारणातही गेली. आपल्याकडच्या काही लोकांनी राजकारणाशी संबंध जपताना स्वतःही त्याच्यामध्ये सहभागी होण्याचा प्रयत्न केला. पण महाराष्ट्राच्या राजकारणात एक असा राजकारणी होता की ज्याला या बॉलिवूडवाल्यांच्या जवळ जाणं खूपच महागात पडलं आणि आता बहुधा अशी वेळ दुसऱ्या त्या राजकारण्यावर येऊ नये असा आपला प्रयत्न आहे. तर हा बॉलिवूडवाल्यांच्या जवळ जाऊन आपलं पद गमावलेला किंवा नुकसान झालेला एक जबरदस्त असा राजकारणी कोण होता, तर त्या राजकारण्याचं नाव आहे लोकनेते, राज्याचे माजी मुख्यमंत्री vilasrao deshmukh. आपल्या सगळ्यांना ठाऊक असेल, vilasrao deshmukh हे रितेश देशमुख याचे वडील आहेत किंवा रितेश देशमुख हा विलासराव देशमुखांचा मुलगा आहे. आता कोणी कोणाची ओळख द्यायची हा जरी प्रश्न असला तरी आजही रितेश देशमुख हा कमालीचा विनम्र आहे. आणि याच गोष्टींमुळे बघा, ज्या वेळेला मुंबईवर अटॅक झाला होता, ताज हॉटेलवर अतिरेक्यांनी हल्ला केला होता, त्या वेळेला रामगोपाल वर्मांच्या एका चित्रपटामध्ये रितेश देशमुख काम करत होता. हा झालेला हल्ला, त्यावेळेला ते मुख्यमंत्री होते vilasrao deshmukh, हा झालेला हल्ला आणि त्या घटनास्थळाची पाहणी करण्यासाठी ते जाणार असं ज्यावेळेला रामगोपाल वर्माला कळलं, त्यावेळेला रामगोपाल वर्माने रितेश देशमुखला असं म्हटलं की तुझे डॅडी तिकडे चाललेले आहेत, तर जे लोक चालले त्यांच्यामध्ये मी सुद्धा येतो आणि मला बघता येईल काय ते, हे त्यांनी केलं. रामगोपाल वर्माने त्या घटनास्थळाला भेट दिली आणि त्यानंतर प्रचंड गदारोळ झाला. तो गदारोळ इतका प्रचंड होता मित्र हो की विचारू नका. त्यामुळे vilasrao deshmukh यांचं मुख्यमंत्री पद गेलं, त्याला पक्षातले लोक जबाबदार होते. पक्षातल्या लोकांनी खतपाणी घातलं आणि विलासराव देशमुखांसारख्या एका जबरदस्त माणसाचं मुख्यमंत्री पद गेलं.
त्यानंतर आपल्याला RR पाटलांचा किस्सा माहिती आहे की बडे बडे शहरों में छोटे छोटे हादसे होते, या एका डायलॉगमुळे त्यांच्यावरही प्रचंड टीका झाली होती. तर vilasrao deshmukh आणि चित्रपट सृष्टी यांचं एक अनोखं नातं आहे. याचं कारण काय, तर याच्या आधी म्हणजे जेव्हा त्यांचं मुख्यमंत्रीपद गेलं त्याच्या आधी 4 जानेवारी 2004 मध्ये रितेश देशमुखसाठी एक चित्रपट बनवण्यात आला होता आणि तो बनवला होता कोणी, तर रामोजी राव यांनी. इनाडू चे सर्वेसर्वा होते ते आणि त्यांनी हा जो चित्रपट बनवला होता त्या चित्रपटाचं नाव होतं तुझे मेरी कसम. रितेश देशमुखला चित्रपटात जायचं होतं आणि त्याला बघा बॉलिवूडमध्ये तुम्हाला शिरकाव करायला मिळणं याच्यासाठी तुम्ही दबंग असायला लागतं किंवा जे आपली खानावळ आहे ना, म्हणजे सलमान खान, आमिर खान, शाहरुख खान या कुठल्या तरी एका कॅम्पचे तुम्ही सदस्य असावे लागतं, तरच तुम्हाला तिथे रोल मिळतो किंवा काही गोष्टी होतात, नाहीतर तुमचं वजन प्रचंड राजकीयदृष्ट्या जबरदस्त असायला लागतं. तर विलासराव मुख्यमंत्री असताना रितेश देशमुखला या तुझे मेरी कसम चित्रपटामध्ये संधी मिळाली. आज त्याला जवळपास एक 20 वर्ष झालेली आहेत आणि या सगळ्या गोष्टी विलासराव मुख्यमंत्री होते म्हणूनच शक्य झाले मित्र. आता सुद्धा, आणि तेव्हाही त्यांच्यावर टीका झाली होती, आता सुद्धा तसंच होतंय. धर्मवीर हा जो चित्रपट आला तो धर्मवीर हा चित्रपट स्वर्गीय anand dighe यांच्या आयुष्यावर आणि ते कसे रॉबिनहूड होते या सगळ्या गोष्टीवर आधारलेला तो चित्रपट होता. त्यामध्ये eknath shinde यांची एक व्यक्तिरेखा दाखवण्यात आलेली आहे. त्या व्यक्तिरेखेचा हा पहिल्यांदा चित्रपट कधी आला, 13 मार्च 2022 मध्ये पहिला चित्रपट आला. चित्रपटाने चांगला धंदा केला, खूप चर्चा झाली. त्यानंतर त्याचा एक खुलासा हा राजन विचारे यांनी केला. राजन विचारे हे shiv sena चे नेते आहेत. ते असं म्हणाले की eknath shinde यांनी स्वतःच सांगितलंय की तो चित्रपट हा किंवा त्याच्यामध्ये जे दाखवलेलं आहे ते बरचसं खोटं आहे, काल्पनिक आहे. आता ते सगळं असताना eknath shinde हे राज्याच्या मुख्यमंत्रीपदी स्थिरस्थावर झालेत मित्र हो. आणि ज्यांना असं वाटत होतं की हे काय मुख्यमंत्री होणार, हे किती वेळ सरकार चालवणार, हे यांचं सरकार पडणार, devendra fadnavis यांच्यासारखा मेरिट स्टुडंट त्यांच्याबरोबर काम करतोय, तो कसा त्यांचा निभाव लागू देणार, पण eknath shinde यांनी जे काही केलं त्याच्यामुळे नरेंद्र मोदी आणि अमित शाह यांच्या सध्या ते गुडबुकमध्ये आहेत. आता गंमत अशी आहे की हा जो dharmveer 2 आहे या चित्रपटामध्ये eknath shinde एक छोटी भूमिका करणार अशा स्वरूपाची माहिती आपल्याला मिळते. या गोष्टीला अधिकृतरित्या eknath shinde यांनी दुजोरा दिलेला नाहीये. मित्रांनो, मी आपल्याला स्पष्ट करतो, eknath shinde यांनी या गोष्टीला दुजोरा दिलेला नाहीये, पण या चित्रपटामध्ये eknath shinde हे अभिनय करतील, त्यामध्ये भूमिका करतील एक छोटीशी, त्यांचा सहभाग असेल असं सांगितलं जात आहे अत्यंत जबाबदार मंडळींकडून. आणि इथेच खरी मेख आहे. ज्या क्षणाला eknath shinde, बघा एकनाथ शिंदेंना गणपतीच्यासाठी पण सगळी खानावळ आपल्या घरी लागते, म्हणजे शाहरुख खान असेल, सलमान खान असेल, आमिर खान असेल, उद्धव ठाकरेंनी यावरून त्यांच्यावर टीकाही केली होती. तर तो प्रत्येकाच्या हौसेचा आणि उत्साहाचा, उत्सवाचा भाग असू शकतो. पण आत्ता मुख्यमंत्री असताना जर एकनाथ शिंदेंनी त्याच्यामध्ये कुणाच्या तरी सांगण्याखातर, प्रेमाखातर, बोलण्याखातर किंवा आवडीखातर जरी सहभाग घेतला तर त्याची या दिवसांमध्ये मोठी किंमत eknath shinde यांना मोजावी लागू शकते. याचं कारण काय? तर याचं कारण आत्ता सध्या लोकसभेच्या निवडणुकीच्या वेळेला eknath shinde यांची पुरती कोंडी करायचं, त्यांना चारी बाजूने ब्लॉक करायचं असं भाजपच्या राज्यातल्या काही नेते मंडळींनी ठरवलं होतं. आणि त्या नेते मंडळीचं मानून वरच्या मंडळींनी पण शेवटी त्यांना काही गोष्टी राज्यातल्या मंडळींना करू दिल्या. त्यात eknath shinde यांची प्रचंड घुसमट झाल्याचं अनेकांनी अनुभवलेलं आहे, मी ते जवळून पाहिलेलंही आहे. आणि त्याच्यामुळे शिंदेंच्या 4 जागा, किमान 4 जागा कमी आल्या असं शिंदेंचं आणि दिल्लीतल्या भाजपच्या नेत्यांचंही म्हणणं आहे. पण दिल्लीतल्या भाजपच्या नेत्यांचा राज्यातल्या नेत्यांनी त्यावेळेला थोडासा मान ठेवला, आदर ठेवला, त्यांचं स्वातंत्र्य अबाधित ठेवलं. आता कदाचित तसं होणार नाहीये. त्यामुळे आता लोकसभेनंतर विधानसभेला eknath shinde यांचा चेहरा हा प्रमुख चेहरा असणार आहे. अशा दिवसामध्ये जर eknath shinde 9 ऑगस्ट 2024ला येणाऱ्या dharmveer 2 या चित्रपटामध्ये जर दिसले तर जे विलासरावांचं झालं ते करायला भाजप आणि राज्यातली काही विरोधक मंडळी ही मागे पुढे पाहणार नाहीत. आता भाजपमधले कोण? तर भाजपमध्ये जे लोक एकनाथ शिंदेमुळे दुखावलेले आहेत, कारण ज्यांना आता एकनाथ शिंदेमुळे आपली संधी ही कोसो मैल दूर गेल्याचं दिसतंय आणि त्यामुळे ही मंडळी या संधीचा नक्की फायदा घेतील. आता eknath shinde यांनी या चित्रपटामध्ये भूमिका करावी की करू नये, त्या भूमिकेमध्ये खरंच eknath shinde कधी कधी होते का नाही होते, ठाण्यामध्ये आणि शिवसेनेच्या वर्तुळामध्ये याच्याबद्दल बरंच बोललं जात आहे. पण म्हणून कुठला तरी चित्रपट निर्माता, कुठला तरी आपला सहकारी, कुठला तरी एक कलाकार, आता गंमत म्हणून तुम्हाला सांगतो, सचिन पिळगावकरांनी काही दिवसांपूर्वी ज्या वेळेला या चित्रपटाचं गाणं वगैरे लॉन्च झालं त्यावेळेला किंवा याच्या आधीचा जो कार्यक्रम होता जो वर्षा बंगल्यावर झाला होता तेव्हा त्यांनी असं म्हटलं होतं,
तुमच्या हातून छान छान काम, चांगलं चांगलं काम घडत राहो अशी ईश्वर चरणी प्रार्थना. चित्रपटात तुम्ही काम केले नाही याबद्दल आम्हाला अजिबात खंत नाही.
आहेच.
अच्छा, आहात. अच्छा, हे बघा, हे कधी सांगणार? पण ठीक आहे, पण तुम्हाला मी एक या इंडस्ट्रीचा एक सिनियर ऍक्टर म्हणून मी तुमचं स्वागत करतो.
आता ही जी कलाकार मंडळी आहेत ना, ही फार वस्ताद आणि हुशार असतात असं माझं मत आहे. खेळाडू पण तसेच असतात की हे जे दोन्ही ग्लॅमरस लोक आहेत, ज्यांना माहिती आहे की राजकीय नेत्यांना स्वतःवर प्रेम करायला आवडतं, त्यांना राजकीय नेत्यांना आपली स्तुती आवडते, त्या गोष्टीचा ही मंडळी अत्यंत बेमालूमपणे फायदा उचलतात. बघा, जसं विलासरावांचं घडलं तसंच महाराष्ट्रातल्या आणखी एका नेत्याचं घडलंय मित्र. तो तर खूप मोठा मास लीडर आहे. त्या नेत्याचं नाव आहे राज ठाकरे. राज ठाकरेंचे तर तिघही मित्र आहेत, सलमान मित्र आहे, आमिर खान मित्र आहे आणि शाहरुख खान मित्र आहे. पण राज ठाकरेंना सुद्धा याच लोकांमध्ये वावरायला किंवा त्यांच्यामध्ये उठबस करायला आवडते आणि त्याची किंमत त्याने 90च्या दशकापासून चुकवलेली आहे. आता ही गोष्ट जर एकनाथ शिंदेंना आपल्या वाट्याला येऊ नये असं वाटत असेल, आता याची मी सांगड का घालण्याचा प्रयत्न करतोय हे तुम्ही समजून घ्या. vilasrao deshmukh हे प्रशासनावर वचक असलेले, दिल्लीमध्ये वजन असलेले, अहमद पटेल आणि सोनिया गांधी, राहुल गांधी यांना आपले वाटणारे असे उमेदवार होते. राज ठाकरे हे मास लीडर आहेत. आज संपूर्ण राज्यभरात जर कुठे एक आमदार असतानाही ज्यांना एक क्रेज आहे किंवा ग्लॅमर आहे असा नेता कोण आहे तर राज ठाकरे आहेत. या दोन्ही लोकांचं नुकसान झालं ते बॉलिवूडच्या नादाला लागल्यामुळे किंवा या चित्रपट कलाकारांच्या नादाला लागल्यामुळे. आता हे जे चित्रपट कलाकार आहेत हे सोयीने राजकारणात येत आहेत. 1971 साली सगळ्यात आधी, म्हणजे खरं तर पृथ्वीराज कपूर आले होते, पण त्यांच्या पाठोपाठ जर कोण आलं होतं राजकारणात तर नरगिस होती, अमिताभ बच्चन, राज बब्बर, गोविंदा, धर्मेंद्र, हेमा मालिनी, जयाप्रदा, जया भादुरी. इतकंच नव्हे तर मालिकांमधून लोकप्रिय झालेले लोक पण जे आहेत, रूपा गांगुली, नितीश भारद्वाज यासारखी जी मंडळी आहेत ही सुद्धा राजकारणात आली. त्यांनी थोडं थोडं राजकारणामधला जे काही फायदा होता तो उठवला आणि ते मोकळे झाले. पण ही सगळी मंडळी आपापल्या मतदारसंघापुरताच मर्यादित राहिली किंवा तेवढ्या प्रदेशापुरताच मर्यादित राहिली. जयललितांसारखा संपूर्ण राज्यभर आणि देशभर यातल्या कुणाचाच भौकाल होऊ शकला नाही. अगदी बिग बी अमिताभ बच्चन यांचाही होऊ शकला नाही. आणि अमिताभ बच्चन आजही खाजगीत सांगतात की मी राजकारण्यांच्या आणि राजकारणाच्या नादाला लागलो ही माझ्या आयुष्यातली सगळ्यात मोठी चूक आहे. आता जो अनुभव अमिताभ बच्चन यांना आलाय तो अनुभव eknath shinde यांना येऊ नये किंवा जी गोष्ट विलासरावांच्या वाट्याला आली ती एकनाथ शिंदेंच्या वाट्याला येऊ नये. dharmveer 2 याला यश मिळावं, तो लोकप्रिय व्हावा, तो अधिकाधिक लोकांपर्यंत पोहोचावा, हा जरी उद्देश त्यांचा असला तरी तो उद्देश साध्य करताना स्वतः शिंदेंनी त्यात सहभागी होण्याचा जर निर्णय घेतला तर ती त्यांच्या आयुष्यातली एक सगळ्यात मोठी चूक असेल, जी चूक स्वर्गीय विलासराव देशमुखांनी ताजवरच्या हल्ल्याच्या वेळी केली होती किंवा त्यांच्याकडून नकळत ती घडली होती. कारण हे बॉलिवूडवाले चुका तुमच्या हातून योजनाबद्ध घडवत नाहीत, नकळत घडल्या आहेत असं दाखवतात आणि आपलं काम साधून घेतात. eknath shinde हे हुशार राजकारणी आहेत आणि लोकप्रिय मुख्यमंत्री ते दिवसेंदिवस होत आहेत. त्यांनी या धर्मवीर 2च्या बाबतीत काय करायचं याचा निर्णय त्यांच्या शांत डोक्याने आणि संयमी वृत्तीनं घ्यायला हवा. मित्रहो, आपल्याला काय वाटतं, राजकारण, खेळाडू, बॉलिवूड यांचा आपल्याकडे असलेला जो जनमानसावरचा प्रभाव आहे त्या प्रभावासाठी सगळेच वेडे होतात का? eknath shinde यांनी धर्मवीर 2 मध्ये भूमिका करण्याचा जो निर्णय असेल त्या निर्णयाकडे आपण कसे पाहताय? आपण आमच्या इनबॉक्समध्ये व्यक्त व्हा आणि आपण व्यक्त झालेल्या मतांवर आपण पुढचा व्हिडिओ करणार आहोत. आज संध्याकाळी वरळीला जो कार्यक्रम होणार आहे तो कार्यक्रम आपल्याला आपल्या हातातल्या स्मार्टफोनवर लाईव्ह बघण्याची व्यवस्था टाईम महाराष्ट्र करणार आहे आणि त्यामुळे आपण संध्याकाळी 7 वाजता हा कार्यक्रम टाईम महाराष्ट्रावर लाईव्ह पाहायला विसरू नका. धन्यवाद.